आज तिळाच्या पोळ्या बनवल्यात मी मस्त अशा बघा, खूप छान अशा कुरकुरीत होतात, अगदी आठ ते दहा दिवस टिकतात बघा, मस्त अशा होतात. खूप छान असं तीळ गूळ शेंगदाणे सगळं घालून केलेले आहेत. थोड्याशा अशा कडक केल्या की आठ ते दहा दिवस तुम्हाला छान टिकतात. तुम्हाला लगेच खायच्या असतील तर थोड्याशा नरम करा. नरम करायच्या म्हणजे पटकन तूप लावून भाजून काढायच्या, किंवा मग तुम्हाला कडक पाहिजे असतील थोडीशी तव्यावर असे छान शेकून घ्यायच्या, मस्त अशा होतात बघा पोळ्या. अशा पद्धतीने हे केल्यात मी बघा, अशा होतात ह्या पोळ्या. चला कशा करायचे ते बघायचे, चला बघूया. नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण तिळगुळाची पोळी कशी करायची ते बघतोय. तिळाची पोळी, त्यासाठी इकडे एक वाटी भरून तीळ घेतले. वजनी प्रमाण म्हणाल तर पाव किलो तीळ आहे, अर्धी वाटी शेंगदाणे आहे, पन्नास ग्राम शेंगदाणे, पाव किलो गूळ आहे, एक वाटीभर गूळ आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आहे. मैदा वापरणार नाही आपण, गव्हाचं पीठ वापरायचं आहे. एक मोठा चमचा भरून बेसन आणि तूप आहे. तूप जेवढं लागेल तेवढं घ्यायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्तही लागलं तर दुसरं घ्यायचं आहे. मी दाखवण्यासाठी एवढं दाखवलं आहे. आता आपण शेंगदाणे आणि तीळ खमंग असे भाजून घेऊया. आधी आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे, खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे, करपायचे नाहीत पण खमंग असे भाजून घ्यायचे. गॅस थोडा कमी ठेवून छान भाजून घ्यायचे. आता हे शेंगदाणे एक पाच सात मिनिट झालेत बघा, शेंगदाणे छान असे भाजून झालेत. गरम आहे फार, अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे. आता गॅस कमी ठेवायचा आहे आणि हे काढून घ्यायचं आहे. आता तीळ भाजून घ्यायचे. तीळ हे मंद गॅसवर छान खमंग असे कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. तिळाचा प्रत्येक दाणा असा फुटला पाहिजे एवढा इतपत भाजून घ्यायचे. करपायचं नाही पण छान असे भाजून घ्यायचे. त्यासाठी तीळ भाजताना मात्र गॅस एकदम मंद ठेवा आणि छान असे भाजून घ्या. तीळ छान असे भाजलेत बघा, तोंडात टाकून बघायचे, मस्त असे कुरकुरीत झाले की काढायचे. छान भाजून झालेत, आता मी हे काढून घेते. तर याच कढईमध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे.
आणि हे बेसन आपण भाजून घ्यायचं आहे. ते छान असं खरपूस बेसन भाजून घ्यायचं. बेसन कच्चं घालू नका, छान खरपूस भाजूनच घाला, म्हणजे छान असं खमंग पोळीला सुवास येतो. अगदी आपण बेसन लाडूसाठी बेसन भाजतो अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. थोडासा वेळ लागतो. छान हे मस्त भाजून घ्यायचे, खमंग सुवास यायला पाहिजे इतपत भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे ती बेसन. असं उलथनाने दाबून दाबून थोडंसं असं, त्यामुळे थोडंसं चिटकतं हे. छान असं हे भाजून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट झालेत, मग बेसन छान भाजले. थोडं आहे त्यामुळे पटकन भाजून होतं. मस्त असं बघा भाजून झाले, तांबूस कलर आला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता हे गॅस बंद करायचा आणि हे थंड होऊन घ्यायचं आहे आपल्याला. भाजलेलं सर्व साहित्य थंड होतं तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. एक मोठी वाटी भरून पीठ घेतलं आहे मी. चिमूटभर मीठ घालायचं आणि एक चमचाभर तूप घालायचं आहे. तेल तूप काही घालू शकता तुम्ही. पोळी एकदम खुसखुशीत होण्यासाठी हे घालायचं आहे, पण शक्यतो गोडाचा पदार्थ आहे म्हटल्यानंतर तूपच वापरायचं. तूप छान या पिठाला चोळून घेऊया आणि मग आपण पीठ मळायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं सैलसर मळायचं, मिक्स करून घ्यायचं हे सगळं. पिठाला पूर्ण असं हे तूप चोळून घेऊया. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं सैलसर असं हे पीठ मळून घेते मी. की असं इतपत मळायचं आहे पीठ, असं या पद्धतीने. थोडंसं तुपाचा हात घेऊया आणि याला चोळून मिक्स करून घ्यायचं आहे हे छान. आणि याला झाकून ठेवायचं आहे एक पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण तिळाचं सारण बनवूया. तिळाचं सारण बनवायला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये शेंगदाणे आधी भाजून घेतलेले घालायचे. आता मी याची सालं काढली नाहीत, तुम्हाला आवडत नसेल तर काढू शकता, मी असंच करणार आहे. शक्यतो शेंगदाण्याचे साल काढू नये. आता याला वाटून घेते मी. शेंगदाणे असे इतपत वाटून घेतले, थोडेसे सरसरीत ठेवले. आता ह्याच्यामध्ये तीळ घालायचे. आधी शेंगदाणे वाटून घ्यायचे आणि मग तीळ घालायचे. दोन्ही एकत्र केलं तर तीळ एकदम बारीक होतात. आता याला परत वाटून घेते मी. तीळ आणि शेंगदाणे मी वाटून घेतलेत मी. अशा पद्धतीने बघा मस्त असे वाटून झालेत. एकदम बारीक किंवा एकदम जाड नाही, असे सरसरीत वाटून झालेत. आता याच्यामध्ये गूळ घालते. गूळ घालायचा आहे. एक वाटीभर गूळ आहे. एक वाटी मी तीळ घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक वाटी गूळ असं प्रमाण घेतले. तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याला फक्त कमी जास्त कमी जास्त करून मिक्सरमधून थोडंसं असं फिरवून घ्यायचं आहे. जास्त फिरवायचं नाही, नाहीतर मग पाणी होतं याचं. गूळ, शेंगदाणे आणि तीळ असं छान मिक्स करून घेतले. आता याच्यात काढून घेते मी. मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये आपण हे बेसन भाजलेलं आहे तेही घालून घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बेसन घातल्यामुळे आपली पोळी खूप छान अशी खमंग राहते. छान आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सगळं बारीक असं हे चुरून घ्यायचं. एखादा गुळाचा खडा राहिला असेल तर पोळी लाटताना बाहेर येईल. छान असं हाताने हे कालवून घ्यायचं आहे असं पद्धतीने हे असं. मिक्सरवर जास्त वाटलं की मग पाणी सुटतं, गुळाचं पाणी होतं. मग थोडंसंच करायचं आणि हे मग हाताने असं कुस्करून घ्यायचं हे असं हाताने. हे बघा अशा पद्धतीने हे घ्यायचं. एखादा गुळाचा खडा राहिला असेल तर तो हाताने असा कुस्करून घ्यायचा. छान आता हे मिक्स करून घेते मी. छान असे हे मिक्स झाले बघा. आता या वेळेला काय करायचं, थोडासा खडा टोतात टाकून बघायचा. जर तुम्हाला गूळ कमी वाटत असेल तर थोडंसं आणखी वाढवू शकता, किसून याच्यात मिक्स करायचा. किंवा जास्त वाटत असेल तर थोडंसं तीळ भाजून घाला किंवा शेंगदाणे भाजून घाला. पण हे एवढं ह्या अशा प्रमाणात घेतलं तर अगदी बरोबर होणार. पण तुम्हाला काही कमी जास्त वाटत असेल तर करू शकता तुम्ही. तर छान हे मस्त झालं आहे. आता बघूया आपलं पीठ कितपत भिजलं आहे आणि लगेच पोळी लाटायला घ्यायची. बघा आपलं पो पीठही छान असं मऊसूद झालं आहे.
मस्त असं झालं आहे बघा. अशा पद्धतीने हे पीठ तयार होतं. हातानं थोडंसं असं मळून घ्यायचं. पीठ हे जेवढं मळाल तेवढी तुमची पोळी खुसखुशीत होणार, फाटणार नाही. असं करून घ्यायचं. आणि आता आपण पोळी लाटायला घेऊया. पोळपाट ठेवला मी इकडे, एक छान असं कापड अंतरले आणि याच्यावर आता हे पोळपाट ठेवून घेतले. एवढा छोटासा गोळा करून घेतलाय. पोळ्या तुम्हाला किती मोठ्या लहान करायच्या आहेत त्याप्रमाणे घ्यायचं. कोरड्या पिठामध्ये हा गोळवून घ्यायचा थोडासा हा गोळा आणि याची वाटी तयार करायची. आपण पुरणपोळीला जसं करतो तसंच करायचं आहे. अशा पद्धतीने करायचं हे. आणि आता हे सारण सगळं आपण थोडं थोडं करून भरायचं आहे. जेवढं भरता येईल एवढंच भरायचं. आधी एखाद्या पोळीचं करून घ्यायचं, कितपत सारण बसते तेवढं बघायचं आणि मग बाकीच्या पोळ्या करायच्या. अगदी थोडंसंच पहिलं भरून बघते, पण पिठापेक्षा सारण थोडंसं जास्त घ्यायचं. हे बघा मस्त असं घ्यायचं. आता हे सारण आहे हे तुम्ही डब्यात भरून ठेवलं तर अगदी आठ दहा दिवस टिकतं. आता ही पोळीसुद्धा आठ ते दहा दिवस मस्त अशी टिकते. प्रवासात नेणार असाल किंवा मुलांना डब्याला द्यायची असेल तर आदल्या दिवशी करून ठेवता तरी चालेल. हे बघा मस्त असं हे तोंड त्याचं बंद करून घ्यायचं. अगदी पुरणपोळी करतो तशाच पद्धतीनं करायचं. असं करायचं छान. आता हे थोडीशी कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायची आणि पुन्हा थोडीशी अशी हातानं पसरवून घ्यायची. जेवढी हाताने पसरवता येईल तेवढी पसरवून घ्यायची, म्हणजे मग फाटत नाही जास्त पोळी. बघा हे अशा पद्धतीने दाबून दाबून अशी पसरवून घ्यायची आणि मग आता बेलण्याने लाटून घ्यायची आपल्याला. ही अलगद बेलणं फिरवायचं आणि ही पोळी लाटून घ्यायची अशा पद्धतीने. फार मोठ्या करायच्या नाहीत, कारण लहानच करायच्या, कारण डब्यामध्ये भरून ठेवला की आठ दहा दिवस राहतात ह्या पोळ्या, म्हणून जास्त मोठ्या करायच्या नाहीत, अगदी बारीक बारीक करायच्या. ते सांज्याची सांजोरी कशी करतो तशा पद्धतीने करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला डब्यात छान भरता येतात. हे मी लाटून घेते. अलगद चारी बाजूनी बेलणं फिरवायचं, म्हणजे हे सारण आहे चारी बाजूनी पसरलं जातं आहे. तुम्हाला असं डायरेक्ट लाटता येत नसेल तर पोळपाटाला थोडंसं पातळ असं कापड अंतरा आणि मग लाटा, खूप छान असं लाटता येईल. मी पुरणपोळी कापड अंतरूनच करते. मस्त अशी ही पोळी तयार झाली.
छान अशी तिळाची पोळी तयार झाली. आता आपण ही भाजून घेऊया. तवा छान गरम झालाय. आता आपण ही पोळी लाटलेली बघा टाकून घ्यायची याच्यावर. तवा शक्यतो नॉनस्टिक घ्या, कारण आपण गूळ घातला याच्यामध्ये, त्यामुळे थोडंसं खाली चिटकण्याचं हे असतं. छान आता एका बाजूने भाजून घेऊया आणि मग बाजू पलटी करायची. पोळी चांगली पूर्ण भाजून घ्या आणि मग तूप लावा. याला तूपच लावा, कारण तुपामुळे छान अशी खमंग चव येते. तुम्हाला तूप आवडत नसेल तेल लावलं तरी चालेल, पण तेल जे आहे हे शेंगदाण्याचं किंवा तिळाचं तेल लावू नका, नाहीतर मग तेलाचा वास यायला लागतो. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि आता ही छान खरपूस भाजून घ्यायची आहे दोन्ही बाजूनी. एका बाजूनी छान भाजली, बघा मस्त अशी भाजून घ्यायची, दोन्ही बाजूनी पूर्ण भाजून घ्यायची आणि मग तूप लावायचं आहे. थोडासा गॅस कमी करायचा आणि अशी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. बघूया आता या बाजूनी करून घेऊया. लगेच तूप लावू नका. मस्त झाले बघा दोन्ही बाजूनी. आता याला आपण तूप लावायचं आहे. छान तूप लावून खमंग अशी पोळी ही भाजून घ्यायची. शक्यतो नरम ठेवू नका, खरपूस असं क कडक भाजा, म्हणजे जास्त दिवस तुमची पोळी टिकेल. लगेच खाणार असाल तर अशी छान मऊसूत होतात, पण थोड्याशा जास्त दिवस ठेवणार असाल तर थोड्याशा अशा गॅस कमी करून उलथाण्याने दाबून दाबून भाजून घ्या, म्हणजे कुरकुरीत होतील ह्या पोळ्या. बघा मस्त अशी पोळी तयार झाली. थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला शरीरामध्ये उष्णता निर्माण करणारे हे तीळ, गूळ, शेंगदाणे असं भरपूर प्रमाणात खाल्लं पाहिजे. त्यासाठी तिळाची पोळी अगदी हमखास नक्की करून बघा. हिवाळ्यात हे पदार्थ केले जातात, तिळाचे लाडू, तिळाची पोळी, किंवा प्र प्रवासातही खूप छान ह्या टिकतात म्हणून ह्या केल्या जातात, पण थंडीच्या दिवसामध्ये जास्त केल्या जातात ह्या पोळ्या. हे बघा मस्त अशी भाजून घ्यायची, चारी बाजूनी सगळीकडून दाबून दाबून. हे बघा मस्त अशी पोळी तयार झाली आपली. छान अशी होते बघा, मस्त अशी पोळी तयार झाली. मी अशा सगळ्या करून घेते. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आवडलं ते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.